Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्टमध्ये. भंडारा जिल्ह्याची जीवनवाहिनी वैनगंगा नदी असून ती तुमसर तालुक्यातील ब्राह्मणी गावाजवळून वाहते. नदीच्या पात्रात मोठ्या प्रमाणात रेतीसाठा उपलब्ध असल्याने तुमसर तालुक्यातील ब्राह्मणी घाटातून मोठ्या प्रमाणात रोज रेती चोरी सुरू असल्याने प्रशासनाच्या महसुलाला चुना लावण्याचे काम रेती तस्कर करीत असल्याचे दृश्य आहे. त्यामुळे संबंधित विभागाच्या कर्तव्य प्रणालीवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. सदर प्रकार पाहता जिल्हा प्रशासन कोमात असल्याचे दृश्य दिसून येते. रेती तस्कर हे वैनगंगा नदीच्या पात्रातून ट्रॅक्टरद्वारे रेती बाहेर काढून वन विभागाच्या जागेत साठवण करतात. त्यानंतर ती रेत ट्रकद्वारे वाहतूक करून बाहेर विक्री करतात. सुरू असलेला रेती तस्करीचा गोरखधंदा पाहता भंडारा जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षक यांनी लक्ष देऊन कारवाई करावी अशी मागणी नागरिक करीत आहे. बुलढाणा जिल्ह्याचे जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर चव्हाण यांची त्वरित बदली करावी. बदलीची प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत अठ्ठेचाळीस तासात त्यांना सक्तीच्या रजेवर जाण्याचे आदेश त्वरित पारित करावे. चव्हाण यांच्या नियुक्तीपासून देण्यात आलेले सर्वच प्रमाणपत्र, कंत्राट यांची चौकशी करून कायदेशीर कारवाई करावी. यासह अन्य मागणीसाठी आझाद हिंदू शेती संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष सतीशचंद्र रोठे यांनी आज स्वतःचे तोंड काळे करून अप्पर जिल्हाधिकारी बुलढाणा यांच्याकडे तक्रार केली आहे. तर अठ्ठेचाळीस तासात कारवाई न झाल्यास जिल्हा शल्यचिकित्सक यांच्या तोंडाला काळे फासण्याचा इशाराही रोठे यांनी दिला आहे. एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. अधिक अडचणीचा सामना करणाऱ्या बापानं आपली सात मुलं आणि पत्नीवर थेट कुऱ्हाडीनं वार केलाय. या घटनेत सात मुलांनी त्याच्या आई जागीच मृत्यू झाला आहे. पाकिस्तानातील ही घटना आहे. मीडिया रिपोर्टनुसार सज्जद खोखर नावाची व्यक्ती आपली मुलं आणि पत्नी यांचे पालनपोषण करू शकत नव्हता. गेल्या अनेक दिवसापासून तो आर्थिक अडचणीचा सामना करत होता, ज्याला कंटाळून त्यानं आपल्या सात मुलांचा आणि पत्नीचा कुऱ्हाडीने वार करून हत्या केली. राज्यात दोन नकली पक्ष म्हणजेच एक राष्ट्रवादी आणि दुसरी शिवसेना असं वक्तव्य करीत केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला आहे. इतकंच नाही तर दहा वर्ष सत्तेत असताना सोनिया गांधी आणि मनमोहन सिंग सरकारचे तुम्ही करता धरता होता. शरद पवार तुम्ही महाराष्ट्राच्या जनतेला काय दिलं असा सवाल अमित शहा यांनी शरद पवारांना केले. शरद पवार महाराष्ट्राचा विकास करू शकले नाही असंही म्हणत अमित शहा यांनी शरद पवारांना निशाणा साधला आहे.
शिक्षणाचं माहेरघर असलेल्या पुण्यातून एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. वर्गात दंगा करत असल्याचे पाहून शिक्षिकेने विद्यार्थ्याला मारहाण करण्यात आल्याचा प्रकार पुण्यातील शाळेत घडला. या प्रकारामुळे पालकांनी मोठा संताप व्यक्त केला आहे. पालकाने विश्रामबाग पोलीस स्टेशनमध्ये शिक्षिकेविरुद्ध तक्रार दाखल केली आहे. सह्याद्री सुपरफास्टमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. ओबीसी बहुजन पार्टीनं बीड लोकसभेसाठी आपला उमेदवार दिला आहे. महायुतीकडून पंकजा मुंडे आणि महाविकास आघाडीकडून बजरंग सोनवणे आणि वंचित बहुजन आघाडीचे अशोक हिंगे यांच्या उमेदवारीनंतर आता ओबीसी बहुजन पार्टीने यशवंत गायके यांना बीड लोकसभेसाठी उतरविले आहे. त्यामुळे ओबीसी नेते प्राध्यापक टी पी मुंडे यांच्या नेतृत्वामध्ये बीडची निवडणूक लढली जाणार आहे. मंत्री छगन भुजबळ यांचा आशीर्वाद घेऊनच आम्ही पक्षाची स्थापना केली असल्याचे टी पी मुंडे यांनी म्हटले आहे. देशातील वातावरणात सातत्याने बदल होत आहे. सध्या कुठे उन्हाचा चटका जाणवत आहे तर कुठे अवकाळी पावसाचा तडाखा बसत आहे. महाराष्ट्रातही अशीच परिस्थिती आहे. अनेक भागात अवकाळी पावसाचा जोर वाढल्याचं पाहायला मिळत आहे. दरम्यान आजही देशातील काही भागासह महाराष्ट्रात अवकाळी पावसाचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. मध्य महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाड्यात आज अवकाळी पाऊस पडणार असल्याची माहिती हवामान विभागानं दिली आहे. अकोल्यामध्ये आज दिव्यांग मदत कक्ष अंतर्गत दिव्यांग मतदान जनजागृती रॅली आयोजित करण्यात आली. जिल्हाधिकारी कार्यालय ते अशोक वाटिका बस स्थानक चौक, मनपा चौक, पंचायत समिती मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत ही रॅली काढण्यात आली असून या रॅलीमधून दिव्यांग मतदारांचे मतदान हे शंभर टक्के होण्यासाठी जनजागृती व मतदानाचा हक्क बजवा व माझं मत माझा अधिकार हा संदेश या रॅलीमधून देण्यात आला आहे. बुलढाणा जिल्ह्यात पुन्हा सोसाट्याच्या वाऱ्यासह जोरदार वादळी पाऊस झाला, तर मोताळा तालुक्यात काही ठिकाणी प्रचंड गारपिटानं शेतीचे नुकसान झाले आहे. मंगळवारी देखील वादळी वाऱ्यासह गारपीट झाली होती. आज मोताळा तालुक्यात मुसळधार पावसासह गारपीट झाल्यानं पिकाचे अतोनात नुकसान झाले आहे. गारपीट सोसाट्याच्या वाऱ्यासह पावसाने हजेरी लावली, त्यामुळे मका, ज्वारी, कांदा, गहू, केळी बागाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. गहू, ज्वारी, मका सोंगीला आले होते, त्यामुळे शेतकरी व फळ उत्पादक चिंतेत पडले आहे. या अवकाळी पावसाने पिकाचे अतोनात नुकसान झाल्याने परिसरातील शेतकरी हैराण झाले आहे.
महाराष्ट्रातील लोकसभेच्या अठ्ठेचाळीस मतदारसंघासाठी निवडणूक पाच टप्प्यात होणार आहे. महाविकास आघाडीनं लोकसभेसाठी जागा वाटप जाहीर केली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष एकवीस, काँग्रेस सतरा व राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष दहा जागांवर निवडणूक लढवणार आहे. या पार्श्वभूमीवर महायुतीतील जागा अद्याप निश्चित झालेली नाहीये. सह्याद्री सुपरफास्टमध्ये इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.